नमस्कार, मी उत्तम कुमार, A B C news मराठीमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो. मंडळी, नुकताच भारतीय जनता पक्षाचे एक खासदार, नाव घ्यायला हरकत नाही, प्रदीप पुरोहित, त्यांनी असं एक वक्तव्य केलं आणि त्या वक्तव्यावरून प्रचंड गदारोळ माजला. वक्तव्य काय केलं त्यांनी, ऐकूया. त्यांनी वक्तव्य असं केलं की नरेंद्र मोदी हे छत्रपती शिवाजी महाराज होते पूर्वीच्या जन्मी, असं अत्यंत वादग्रस्त वक्तव्य त्यांनी केलं आणि या वक्तव्यावर साहजिकच गदारोळ उडाला, गोंधळ झाला. उपसभापतींनी कामकाजातनं तो शब्द, ते वाक्य वगळायला लावलं. या सगळ्या गोष्टी जरी ठीक झाल्या तरी भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांनी अनेकदा अशा पद्धतीची वादग्रस्त वक्तव्य, छत्रपती शिवाजी महाराजांशी निगडीत अत्यंत वादग्रस्त वक्तव्य केल्याचं आपण वाचलंय, ऐकलंय, पाहिलंय देखील. मुद्दा हा आहे की अशा पद्धतीची वक्तव्य करण्याचं धाडस होतं कसं? मुद्दा हा आहे की अशा पद्धतीची वक्तव्य डोक्यात सुचतात कशी आणि ती उच्चारली कशी जातात? मुद्दा त्याच्याही पुढचा आहे मंडळी की अशा पद्धतीचं लांगुल चालन करण्याची गरज का भासते? मुळात पंतप्रधानांसारखी अत्यंत वरिष्ठ पदावर बसलेली व्यक्ती, त्यांनाही याची अपेक्षा नसते किंवा तेही या पातळीच्या विचारसरणीची नाहीत, ती अत्यंत उच्च विचारसरणीची आणि वेगळ्या पद्धतीची काम करणारी मंडळी असतात, आहेतही. मग ही अशीच जी वक्तव्य करतात जी मंडळी, त्या मंडळींची विचारसरणी अशी का होते, मनोवृत्ती अशी का होते, हा चर्चेचा आणि वादाचा विषय आहे. आणि हाच मुद्दा घेऊन आज आपण जातोय आपले राजकीय विश्लेषक आणि वरिष्ठ पत्रकार शिवाजीराव आतकरी यांच्याकडे. शिवाजीराव, या टॉक शो मध्ये मी आपलं सर्वप्रथम मनापासून स्वागत करतो.
नमस्कार.
अशी वक्तव्य करण्याचं धाडस का होतं अशा मंडळींचं?
वास्तविक म्हणजे ही खरं तर एक प्रकारची मनोरुग्णता आहे, मूर्खता आहे आणि एक सत्तेच्या तुकड्यासाठी ही मंडळी असं काही बोलतात की काय, इथे शंका घ्यायला जागा राहते.
हम्म
वास्तविक छत्रपती शिवाजी महाराज हे युगपुरुष होते, हे सर्वज्ञात आहे.
हम्म हम्म हम्म
महाराष्ट्रात त्यांना स्वराज्याचे थोरले धनी संबोधलं जातं, छत्रपती संभाजीराजांना धाकलं धनी संबोधलं जातं. त्यांचा दैदिप्यमान कर्तबगारी आहे, इतिहास आहे आणि हे आपल्याला त्यांची जी वैचारिक आणि जी सर्व त्यांचा जो इतिहास आहे आपल्याला एक प्रेरणादायी आणि दीपस्तंभासारखा आहे. आता हे फक्त महाराष्ट्रापुरतं मर्यादित आहे का, तर हे संपूर्ण देशालाही माहित आहे.
हम्म
तरीही आपण म्हणाल्याप्रमाणे हे धाडस का होतं हा प्रश्न इथे अधोरेखित होतो.
हम्म
हे धाडस का होतं?
हम्म
वास्तविक संसदे संसद म्हणजे लोकशाहीचं एक पवित्र मंदिर आहे. या पवित्र मंदिरात जे ज्यांना निवडून दिलं जातं ज्यांना निवडून दिलं जातं त्यांनी तारतम्य बाळगायला बाळगायलाच हवं, किंबहुना ते तुम्ही नीती, तिथले नीती नियम हे पाळायलाच हवे.
म्हणजे खरंय.
त्यातलं तारतम्य हा शब्द फार महत्वाचा आहे.
हम्म.
हे पाळणार जर नसाल तर तुमच्या बुद्धीची कीव करावीशी वाटते, असं साधारणपणे तो तो जो व्यक्ती आहे, तो जो खासदार आहे, दुर्दैवाने तो भाजपचा आहे आणि एकंदरीत त्याची वैचारिक दिवाळखोरी निघालेली आहे.
हम्म.
काय छत्रपती शिवाजी महाराजांविषयी बोलताना हे असं वक्तव्य सुचतच कसं? आणि ज्यावेळी अतिशय जबाबदार म्हणजे देशाचं कायदेमंडळ आहे, लोकशाहीचं पवित्र मंदिर आहे, अशा ठिकाणी तुम्ही बेताल वक्तव्य करता, तुम्हाला लाज कशी वाटत नाही?
हम्म. हम्म. हम्म.
ही लाज कशी वाटत नाही की एखाद्या युगपुरुषाविषयी एखाद्या युगपुरुषाविषयी तुम्ही अशी वक्तव्य करताना चार वेळा विचार करायला हवा.
खरंय.
वास्तविक पंतप्रधान पद हे जे घटनेच्या अनुषंगाने हे सर्वोच्च पद आहे आणि त्या पदावरती बसणारी व्यक्ती पण त्या लेवलची, त्या पात्रतेची असते, त्याच्यावरती आपल्याला टीका करायची नाही. आपण मगाशी एक खूप चांगलं वाक्य इथं मांडलं की त्या पदावरती बसणारी व्यक्तींना ते ह्या अशा गोष्टी अपेक्षित नसते, पण परंतु हे सत्तेच्या तुकड्यासाठी एक मनोरुग्णतेतून किंवा काहीतरी डोक्यावरती परिणाम झालाय की काय, किंबहुना काही स्वार्थासाठी का आहे की काय, अशा पद्धतीने ही वक्तव्य होत आहेत असं मला वाटतं. वास्तविक प्रदीप पुरोहित हा खरोखर मनोरुग्ण खासदार मला असं वाटतो की ज्यावेळी या या लेवलला आपण ज्यावेळी एखादं वक्तव्य करतो त्यावेळी जबाबदारीने करायला हवं, परंतु त्यांनी ते बेजबाबदारपणे जे वक्तव्य केलेलं आहे, मला तर हा व्यक्ती मनोरुग्ण वाटतो.
हम्म. शिवाजीराव म्हणतायत की प्रदीप पुरोहित हे मनोरुग्ण वाटतायत आणि त्यांना लाज वाटायला हवी होती. अगदी खरं आहे, त्यात चुकीचं काहीच नाहीये, कारण संसद हे अत्यंत पवित्र मंदिर आहे. पवित्र मंदिर वगैरे हे धार्मिक त्याला विशेषण जरी नाही लावली तरी घटनेचा आब राखण्याची, घटनेची बूज राखण्याचं, घटनेचा सन्मान ठेवण्याचं जिथं अत्यंत पवित्र कार्य होतं ती संसद असते. संपूर्ण देशवासीय जेवढे आहेत या भारतामध्ये राहणारे त्या सगळ्यांच्या अधिकारांचं अधिकारांचं रक्षण करण्याची जबाबदारी ज्या संसदेवर आहे आणि त्या संसदेत बसणाऱ्या लोकप्रतिनिधींवर आहे. खूप महत्वाचं पद आहे खासदार हे, यांना वाटतं तितकं साधं पद नाहीये. मग मला प्रश्न निर्माण होतो शिवाजीराव, तुम्हाला विचारावं वाटतो की खासदार म्हणून असलेली कर्तव्य, खासदार म्हणून असलेल्या जाणीवा, खासदार म्हणून असलेले अधिकार या व्यक्तींना मुळातच माहिती आहेत का? छत्रपती शिवाजी महाराजांविषयी माहिती असणं नसणं ही खूप लांबची गोष्ट झाली. <laughs> तुम्ही म्हणालात त्या पद्धतीनं मनोरुग्ण असेल तर हा मनोरुग्णाचा देखील अपमान आहे, कारण मनोरुग्ण झालेली मंडळी सुद्धा त्यांचा देखील आपण अवमान करता कामा नये, कारण ती मंडळी सुद्धा वेगवेगळ्या ताणातनं किंवा वेगवेगळ्या प्रसंगांना सामोरे गेल्यामुळे कदाचित झालेली असावीत. परंतु ही जी विकृती आहे, ही मनोविकृती आहे, ही कुणाची तुलना कुणाशी करायची? छत्रपती शिवाजी महाराजांविषयी यांना माहिती असण्याचं कारणच नसावं, किंबहुना त्यांचा इतिहास त्यांनी कितपत पाठ केलाय, कितपत माहिती आहे मला माहित नाही, किंवा आपल्याला माहिती असायचं हे नाही. परंतु किमान आपण ज्या पदावर निवडून गेलोय, खासदार म्हणून आपली कर्तव्य, आपली जबाबदारी तरी त्यांना ठाऊक आहे का?
वास्तविक हा सत्तेचा, पैशाचा माज आहे. ही मंडळी ज्यावेळी निवडून येतात, अशी पुरोहित सारखी ज्यावेळी मंडळी निवडून येतात, याला पार्श्वभूमी वेगळीच असावी. त्याला कारण असं आहे की ही सामाजिक चळवळीतून किंवा अतिशय खालच्या थरावरून निवडून संघर्ष करून पुढे आलेली ही मंडळी अशी मला वाटत नाही. पुरोहित सारखं हे उदाहरण आपण घेऊयात, कारण हा एक सत्तेचा माज दिसतो त्यांच्या बोलण्यातून, हा निश्चित आहे.
हम्म, हम्म.
आणि बेताल वक्तव्य करण्यापाठीमागे त्यांचा एक जो आर्थिक जी मसल पॉवर, मनी पॉवर जी आपण जे म्हणतो साधारणतः ही राजकारणात जी असते, तर त्याचा तो माज आहे एक प्रकारचा.
हम्म.
ज्यावेळी छत्रपती छत्रपतींसारख्या एका दिव्य पुरुषावरती किंवा योग युग पुरुषावरती ज्यावेळी आपण बोलतो त्यावेळी ते तारतम्य नसणं म्हणजे हे मनोरुग्णतेचं लक्षण आहे. वास्तविक काय आहे, यांचं शिक्षण काय, यांचा अभ्यास काय, इवन यांना खासदारकीची कर्तव्य काय, त्यांचे अधिकार काय, किंवा आपल्याला संसदेत आपल्याला अभ्यासपूर्ण आपल्याला मांडायचंय काय, आणि आपल्याला लोक लोकांनी मतदारांनी निवडून कशासाठी दिलंय, निवडून कशासाठी दिलंय, तर हे यांना जर माहित नसेल तर ही लोकशाहीची थट्टा आहे.
हम्म. हम्म, हम्म.
आणि नक्कीच मला असं वाटतं प्रदीप पुरोहित नावाच्या व्यक्तीकडनं ही जर असा दुर्दैवी प्रकार जर होत असेल, गलिच्छ प्रकार जर होत असेल, तर ह्या माणसाच्या वैचारिक याची दिवाळखोरी आहे.
हम्म.
मुळात त्याचा अभ्यास काय आहे, त्याचं शिक्षण काय आहे, हे तपासण्याची गरज आहे. किंबहुना आता भारतीय जनता पक्षाने किंवा त्यांच्या वरिष्ठ नेत्यांनी अशी बेताल वक्तव्य करणाऱ्या पुरोहितची सगळी पाळंमुळं खो खोदायला पाहिजे.
हम्म.
ती पाळंमुळं म्हणजे नेमकी काय, याचं शिक्षण काय, हा त्या लेवलचा आहे का, त्याची पात्रता आहे का प्रतिनिधित्व करण्याची, ही शोधण्याची गरज आहे.
हम्म.
कारण काय आहे की लोकशाही ज्यावेळी आपण सक्षमीकरणाचा ज्यावेळी भाजपा किंबहुना सगळेच पक्ष ज्यावेळी विचार करतात त्यावेळी ही जी बांडगुळ प्रवृत्ती जी आहे ही समूळ त्या लायकीची नाहीये संसदेमध्ये प्रतिनिधित्व करण्याची, यांना आळा घालायला पाहिजे.
हम्म. हम्म.
किंबहुना मोदी सरकार ज्या पद्धतीने आंतरराष्ट्रीय दर्जा, आंतरराष्ट्रीय पातळीवरती किंबहुना देश पातळीवर काही अतिशय चांगल्या पद्धतीने काही काम करतात, काही वादग्रस्त असू शकतो विरोधकांच्या दृष्टिकोनातून, पण इतकं चांगलं काम करत असताना अशा बेताल वक्तव्यांमुळे हे जर सरकार बदनाम होत असेल तर मला असं वाटतं भाजपच्या जे वरिष्ठ थिंक टँक जो आहे त्यांनी अशा प्रवृत्तीवरती किंबहुना याला आळा घालण्यासाठी काहीतरी उपाययोजना केली पाहिजे, असं माझं स्पष्टपणे मत आहे.
हं, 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 हं. अगदी बरोबर म्हणताय की वैचारिक दिवाळखोरी असलेला अ, ही व्यक्ती वाटते, कारण त्यांना आपल्या पदाची, अधिकाराची, जबाबदारीची जाणीव नसल्याचं यातून प्रतीत होतं. कारण हे इतकं साधं सोपं नसतं, ते पूर्ण अभ्यासांती बोलावं लागतं. आणि एकतर तुम्ही प्रेमापोटी बोला किंवा माहीत नसेल तर अभ्यास करून बोला, परंतु हे अतिशय बेताल दर्जाचं वक्तव्य. नरेंद्र मोदी पंतप्रधान जे आहेत ते पूर्वीच्या जन्मी छत्रपती शिवाजी महाराज होते, म्हणजे एका अर्थाने ते आता वंशजच आहेत किंवा त्यांचा पुनर्जन्मच आहे, अशा अर्थाचं जे वक्तव्य आहे हे कुठल्याही शिवभक्ताला, कुठल्याही शिवप्रेमीला किंवा कुठल्याही व्यक्तीला भारतात राहणाऱ्या पचनी न पडणारा असं आहे. त्यामुळे ही वैचारिक दिवाळखोरी हे म्हणायला निश्चितच वाव आहे, शंका घ्यायला वाव आहे. मला शिवाजीराव एक सांगा की भारतीय जनता पक्षाचे ते खासदार आहेत, अर्थात भारतीय जनता पक्ष काही अशा पद्धतीची शिकवण देत नाही की छत्रपती शिवाजी महाराजांविषयी बेताल वक्तव्य करा म्हणून. भारतीय जनता पक्ष हा अतिशय सुसंस्कारित आणि एक वेगळी प्रतिमा असलेला पक्ष म्हणून उदयास आलेला आहे. त्याची प्रतिमा एक वेगळी आहे संपूर्ण भारत देशामध्ये, आणि अशा प्रतिमेच्या पक्षामध्ये गेल्या काही दिवसांपासून अशी बेताल वक्तव्य करणारी माणसं अधूनमधून दिसतात. मग अशा वक्तव्यांमुळे, अशा वाचाळ वीरांमुळे या पक्षाची प्रतिमा मलिन होतीये का? या पक्षाने त्यांच्यावरती कडक कारवाई करायला नको का?
अगदी आपण लाख मोलाचं विधान व्यक्त केलेलं आहे. तो विषय असा आहे की भाजपाचीच मंडळी म्हणजे भाजपाचेच नेते, भाजपाचेच जे कार्यकर्ते आहेत तेच वादग्रस्त वक्तव्य करताना आपल्याला अलीकडे दिसतात. मगाशी मी म्हणाल्याप्रमाणे हा सत्तेचा माज आहे का?
हम्म.
हा सत्तेचा माज आहे का? तुम्हाला हे अधिकार कुणी दिले?
हम्म.
तुम्ही काही लोक तुमची जी खुजा खुजा उंचीची आहेत, बुद्धीने बुद्धीने आपण म्हणतोय, जी खुजा उंचीची आहे ते इतिहास बदलायला निघले. तो कोरटकर, तो सोलापूरकर, परत हा पुरोहित, हे हे काय चाललंय?
हम्म.
म्हणजे जर तुम्ही एक वैचारिक बैठक घेऊन हा पक्ष जर स्वतःला स्वतःची बांधणी केलेला हा जो पक्ष आहे, हा देश पातळीवरती हा देश चालवतो आहे, त्यांच्याकडून संपूर्ण भारतीयांच्या अपेक्षा आहेत, किंबहुना महाराष्ट्र किंवा हे इतर सगळ्यांच्या, आपण देशवासियांच्या बोलूया, त्यांच्या जर अपेक्षा आहेत तर तुम्हाला असं एका दृष्टिकोनातून जर विचार केला तर तुम्हाला डोळे झाक करून जमणार नाही.
हम्म.
ही जर बेताल वक्तव्य काही मंडळी जाणीवपूर्वक करत असतील, इतिहास बदलायला जर निघालेली असतील, तर यांच्यावर आळा घालायचं काम कोणाचं आहे?
हम्म.
तुमच्याच पक्षाचं आहे ना, म्हणजे भाजपाचंच आहे ना. आणि भाजपाचा जो थिंक टँक आहे, भाजपाची जी विचारसरणी निश्चित करतो, किंबहुना जी विचारसरणी आहे, जे नेते मंडळी निर्णय प्रक्रियेत आहे, ते काय डोळे बांधून किंवा कान बंद करून गप्प बसलेत का?
खरंय.
त्यांना हे दिसत नाही का? अलीकडच्याच काळात छत्रपती शिवाजी महाराज, तो औरंग्या किंवा परत ह्या छत्रपती संभाजी महाराज या अनुषंगाने तुम्हाला बोलायची गरज काय आहे?
शिवाजी छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज हे काय राजकारणाचे विषय आहे?
हं, हं.
लाज कशी वाटत नाही तुम्हाला?
खरंय.
तुम्ही जर तुमची नेते मंडळी ही जर बेताल वक्तव्य जर करत असतील तर या आळा घालायचं काम कोणाचं आहे?
हं.
भारतीय जनता पक्षांकडनं आपल्याला वेगळी अपेक्षा आहे की ते देशाचं देशात कारभार करतायत, मोठ्या प्रमाणावरती देशाची प्रतिमा त्यांनी वेगळ्या पद्धतीने केलेली आहे. वैश्विक लेवलला आपण बोलूया, जागतिक दर्जाच्या. नरेंद्र मोदींकडनं आपण अपेक्षा ठेवतोच की.
हं, हं.
आणि नरेंद्र इथे आपण पंतप्रधान नरेंद्र मोदी असे ह्या अनुषंगाने आपण टीका करत नाहीये. आपण हे करतोय की भाजपामध्ये जे बेताल वक्तव्य, जी बेताल मंडळी अलीकडे सुसाट सुटली, यांना माज आलाय कशाचा, ह्या ह्याच्यावरती आपण बोलतोय.
हं. हं, हं.
त्यामुळे हे आळा घालायचं जे काम आहे हे त्या त्या पक्षातल्या नेते मंडळींचं आहे. दुर्दैवाने असं होताना दिसत नाही.
हं, हं.
आता ह्या ह्या सगळ्या पार्श्वभूमीवर जर विचार केला तर वास्तविक ह्या पक्षाची प्रतिमा आपण म्हणाल्याप्रमाणे ह्या मूर्ख माणसांमुळं मलिन होते हे निश्चित. आणि हे काय होतं, याचे दूरगामी परिणाम होतात.
म्हणजे हं.
याचे दूरगामी परिणाम असे होतात की हा सगळा संग्रह राहतो. उद्या निवडणुकीच्या काळात त्यावेळी ही व्यक्ती अशी बोलली होती, त्यावेळी हा माणूस असा बोलला होता, हा कार्यकर्ता असा बोलला होता, हे सगळं पुढे येतं.
हं.
आणि एकंदरीत निवडणुकीच्या काळामध्ये जे जबाबदार नेते असतात त्यांना याची उत्तरं द्यावी लागतात.
हं.
मग हे पायावर कुऱ्हाड मारण्याचं धोरण भाजपाने का अवलंबलंय?
हं.
हे चुकीचं आहे.
हं, हं.
भाजपकडनं अपेक्षा आपल्याला असताना, किंबहुना भारतीयांच्या अपेक्षा असताना, किंबहुना राजकारणात छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज यांचं काहीही विषय नसताना तुम्ही त्यांना त्यात का ओढताय?
हं, हं.
तुम्ही स्वतःची राजकीय पोळी भाजून घेण्यासाठी हे जर विषय करीत असाल तर तुमच्या मूर्खतेचा कळस झालेला आहे, असं मला वैयक्तिक असं म्हणावंसं वाटतं.
हं, हं. हं, हं, हं. अगदी, अगदी परखडपणे मांडताय तुम्ही की हा म्हणजे अक्षरशः निर्लज्जपणाचा कळस आहे, मूर्खतेचा कळस आहे की छत्रपती शिवाजी महाराजांना, छत्रपती संभाजी महाराजांना आपल्या स्वार्थासाठी राजकारणात कशाला ओढताय? त्यांचा काही संबंध नाहीये, सध्या विषय नाहीये. ज्या वेळेला विषय असतील त्यावेळेला घ्या, त्यावर त्या तुमची मतं मांडा. मतं मांडण्यापेक्षा छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराज हे काही मतं मांडण्याचे मुद्देच नाहीत, राजकारण करण्याचे मुद्देच नाहीत, कुणाशी तुलना करण्याचे मुद्देच नाहीत. असं नसतानाही तुम्ही विनाकारण तुमची पोळी भाजून घेण्यासाठी त्यांना जर राजकारणाच्या आखाड्यामध्ये आणत असाल तर हे कुठलाही शिवप्रेमी सहन करणार नाही, कुठलाही भारतीय सहन करणार आहे, असं ठामपणे त्यांना, अशा मंडळींना, अशा वाचाळवीरांना ठामपणे सांगण्याची ही वेळ आलेली आहे. कारण हे वारंवार घडतंय, सातत्यानं हे घडतंय. कोणीतरी सोलापूरकर येतो, कोणीतरी कोरटकर येतो, कोणीतरी प्रदीप पुरोहित येतो आणि अशा पद्धतीची बेताल वक्तव्य करतो आणि आपण ते सहन करत राहतो. काही दिवस आपण लक्षात ठेवतो, काही मतं व्यक्त करतो आणि त्यानंतर विसरून जातो. मात्र यांना जोपर्यंत कडक कारवाई, यांच्यावरती कडक शिक्षा यांना होत नाही तोपर्यंत अशी बेताल वक्तव्य थांबणार नाही. आपण बोलतोय भारतीय जनता पक्षाच्या खासदाराविषयी आणि भारतीय जनता पक्षाच्या प्रतिमेविषयी. अर्थातच भारतीय जनता पक्षाच्या थिंक टँकनं याबाबत गांभीर्याने विचार करायला हवा आणि या प्रति प्रतिमा सुधारण्यासाठी प्रयत्न करायला हवेत, हे खचितच आहे. परंतु मला यात महत्वाचा मुद्दा असा दिसतोय शिवाजीराव की ही प्रतिमा किंवा या सगळ्या गोष्टी कशामुळे होत आहेत, तर गेल्या काही वर्षांमध्ये भारतीय जनता पक्ष सातत्याने इलेक्शन मोडवर असतो, सातत्यानं राजकीय मोडवर असतो असं म्हटलं जातं. मग त्यांना कुठलीही पार्श्वभूमी नसते, त्यांना कुठलाही वैचारिक ऐस पैस नसतो. कदाचित यामुळं अशी सरमिसळ होतीये का? कदाचित त्यामुळं अशा पद्धतीचं बेताल वक्तव्य करण्याचं धाडस या मंडळींमध्ये येत आहे का?
मुळात उत्तमजी, आपण जे म्हणालात हे एकदम खरं आहे. हे धाडस का वाढतंय? हे धाडस वाढण्यापाठीमागं अनेक काही कारण आहेत. तर ही कारणं अशी आहेत की मुळात भाजपा हा जो पक्ष आहे, मूळचा भाजप आपण म्हणूयात, तो पक्ष किती आहे, त्याच्यात आयारामांची संख्या किती आहे, कोणाकोणाला तुम्ही प्रवेश दिलाय, हे प्रवेश देताना तुम्ही त्यांची वैचारिक बैठक तपासली आहे का, तुमच्या मुशीत तो वाढू शकतो का, तो टिकू शकतो का, याचे तुम्ही विचार केलेला आहे का? संघ परिवाराच्या अनुषंगाने भाजपा हा वाढलेला आहे, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या पद्धतीने त्यांची ती विचारसरणी आहे. मग ही जी आयारामांची जी संख्या आहे, जे अलीकडे प्रचंड प्रमाणात तुमच्याकडे आलेले आहेत, यांची वैचारिक बैठक तुमच्याशी मिळती जुळती आहे का? तुम्ही ते चेक केलंय का? तुम्ही ते पाहिलंय का तपासून? मला असं वाटतं भाजपाने हे तपासून पाहिलेलं नाही, म्हणूनच असे काही दुर्दैवी प्रकार समोर येत आहेत. खरं तर जे मूळचे भाजपचे आहेत, उदाहरणार्थ आपण म्हणूयात अगदी दोन मोठी नावं जर घेतली तर अमित शाह, नरेंद्र मोदी यांना अशी बेताल वक्तव्य मान्य असतील का?
हम्म.
अजिबात मान्य नसणार, अजिबात मान्य नसणार. परंतु हे कोणाकोणाचं तोंड धरणार असा परि असा असा विषय आहे.
हम्म, हम्म.
उद्या आपण जर महाराष्ट्राचा जर विचार करतोय आपण, तर देवेंद्र फडणवीसांनी कोणाकोणाला थांबवायचं, पण ज्यांना ज्यांना थांबवायचं आहे त्यांना त्यांना तरी तुम्ही सूचना द्या.
हम्म.
तुम्ही ज्या पदावर ते आहेत तर तुम्ही एक तुम्ही त्यांचं फरमान काढा तुम्ही तुमच्या पक्षांतर्गत, की पक्षांतर्गत तुम्ही जर पक्षाचे पक्षांच्या जे आपल्या पक्षाशी जे संबंधित आहेत त्यांनी अशी बेताल वक्तव्य करणं योग्य नाही, असं काहीतरी तुम्ही फरमान काढा ना.
हम्म.
खरं तर हे एक जे आहे की आयारामांची जी संख्या वाढलेली आहे त्याच्यामुळे हा एक प्रकार घडतो आहे.
हम्म, हम्म, हम्म.
दुसरी गोष्ट, मस्ती, एक प्रकारची राजकीय जी मस्ती आहे, मसल्स आणि मनी पॉवर जी राजकारणात अलीकडे जी म्हणजे अलीकडे जी वाढलेली आहे, जी पूर्वी काही प्रमाणात होती परंतु अलीकडे प्रचंड प्रमाणात वाढलेली आहे, त्याचा तो जो माज आहे तर तेही एक ह्या गोष्टीला कारण आहे.
हम्म.
आणि किंबहुना जे नेते आहे, जे एखाद्या पक्षाची विचार विचारधारा निश्चित करतात, किंबहुना ते निर्णय प्रक्रियेत असतात, त्यांचे बोट चेपे धोरण किंवा दुर्लक्ष करण्याची जी भूमिका आहे, ह्या ही तीन कारणं याला कारणीभूत आहेत असं मला वाटतं.
हम्म. हम्म.
त्यात भाजपामध्ये मला तरी ते तसं दिसतं आणि एकंदरीत याचा परिपाक म्हणून भाजपाला याचं उत्तर कधी ना कधी द्यावे लागणार आहे. हे बेताल वाचाळ वीरांना तुम्ही जर आज थांबवलं नाही तर याचे पडसाद, याचे परिणाम तुमच्यावरती निश्चित होणार, हे त्रिकालाबाधित सत्य आहे.
खरंय, खरंय. हे त्रिकालाबाधित सत्य आहे. जर भारतीय जनता पक्ष आज सावध झाला नाही आणि या वाचाळवीरांना व्यसन लावली नाही किंवा लगाम लावला नाही, तर हे निश्चितच भारतीय जनता पक्षाला हे भोगावं लागेल. त्याचे परिणाम त्याला त्या पक्षाला भोगावे लागतील, असा अगदीच तुमच्या मताशी पूर्णतः सहमत आहे. कारण ही वक्तव्य काही साधी सुधी नाहीयेत. ही कुणावर टीका टिप्पणी करणारी वक्तव्य नाहीयेत. कारण साधी टीका टिप्पणी जी राजकीय टीका टिप्पणी असते ती करायला काही हरकत नाही, ती करण्याचा लोकशाहीने आपल्याला अधिकार दिलेलाच आहे. अशा पद्धतीची जी वक्तव्य असतात ती लांगुल चालन हा एक छान शब्द शब्द म्हणून छान आहे, त्याचा अर्थ खूप वाईट आहे, परंतु अशा पद्धतीचं लांगुल चलन करण्याची वृत्ती वाढत जाते. आणि हे जे लांगुल चलन करणारी वक्तव्य काही मंडळी करतायत गेल्या काही दिवसात, मग त्या काही अभिनेत्री असोत, काही अभिनेते असोत, काही राजकीय मंडळी असोत किंवा काही कलाकार किंवा इतर क्षेत्रातली मंडळी असोत, हे लांगुल चालन करण्याच्या पाठीमागे एखादा पुरस्कार मिळवणं, एखादं पद मिळवणं, खासदार पद मिळवणं, एखादं मंत्रीपद मिळवणं अशी लालसा असते का, किंवा असं असं असण्याची शक्यता आहे का? तुम्हाला काय वाटतं?
अगदीच या पद्धतीने शंका घ्यायला वाव आहे. आपण एकदम परखड आणि व्यवस्थित बोललात आणि हे मला पटलं. आपलं जे बोलणं जे आहे ते मला मला त्यात अजून ऍडिशन करावंसं वाटतं की लांगुल चालन हा शब्द अतिशय सोफिस्टिकेटेड वाटतो. मला तर असं वाटतं सत्तेच्या तुकड्यासाठी किंबहुना काही मोहासाठी किंबहुना स्वार्थासाठी ही मंडळी अशा पद्धतीने बेतालपणा, वाचाळपणा ही सगळे करीत असावीत, इथे शंका घ्यायला जागा आहे निश्चितच.
हम्म.
आणि हा दुर्दैवी प्रकार आहे, इतका घाणेरडा प्रकार आहे. बरं, हे सगळं करताना तुम्हाला काहीतरी मिळवायचंय, तुम्ही छत्रपतींचं नाव का घेता? थोरल्या धन्याचं धाकट्या धन्यांचं नाव घ्यायचं तुम्हाला अधिकार कुणी दिला? काय संबंध तुम्ही त्यांच्या भोवती तुम्ही हे सगळ्या गोष्टी करण्याचा संबंध नाही.
हम्म, हम्म.
तुम्ही त्या इतिहासाची पाने चाळा, इतिहास अभ्यासा आणि नंतर जबाबदारीने वागा, जबाबदारीने त्यांचं नाव घ्या.
हम्म.
जर तुम्हाला जर शक्य नसेल तर तुम्हाला त्यांचं नाव घ्यायचं सुद्धा अधिकार नाही, असं माझं स्पष्टपणे मत आहे.
हम्म, हम्म.
ही हा एक एक प्रकारचा निर्लज्जपणा आहे, निलाजरेपणा आहे आणि हा स्वार्थाने बरबटलेला हा एक त्यांच्या भोवती फिरणारा हा विषय आहे.
हम्म.
म्हणजे कोणाभोवती हे जे छत्रपतींचं जे नाव घेता यांचा हा निलाजरेपणा आहे आणि हा स्वार्थपणा आहे त्यांचा, तर याला आळा घालायलाच पाहिजे.
हम्म, हम्म.
किंबहुना आता इथे आपण एक विषय घ्यायला हरकत नाही. खरं तर भाजपाचे जे काही वरिष्ठ मंडळी आहे, जे निर्णय प्रक्रियेत आहे, आपण मगाशी जे म्हणालो, त्यांनी काय करायला पाहिजे, त्यांनी त्यांनी इतिहास त्यांना इतिहास माहिती आहे ना.
हम्म, हम्म.
मग एक मला सांगा, छत्रपतींच्या काळामध्ये स्वराज्यामध्ये ज्यावेळी बलात्कारी जो माणूस असेल त्याला शिक्षा काय होती? ते रांझ्याच्या पाटलाचं आपण काय काय आपल्याला उदाहरण समोर येतं, इतिहास काय सांगतो? किंबहुना देशद्रोह करणाऱ्यांसाठी, राजद्रोह करणाऱ्यांसाठी काय शिक्षा आहे?
हम्म.
हत्तीच्या पायाखाली तुडवलं, बलात्काऱ्यांचे हातपाय कलम केले, ह्या शिक्षा आहेत ना.
हम्म.
मग ज्यावेळी तुम्ही छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराजांचं त्यावेळी नाव घेता, तर राजकारण तुम्ही करता, म्हणजे सगळेच नव्हे, जे करतायत त्यांच्याबाबत आपण बोलतोय. मग अशा वेळी मग तुम्ही हे विचार मांडा की असे कायद्यात अशा पद्धतीने दुरुस्ती करा, एक शिस्त लागेल समाजाला, ही तुमच्याकडनं अपेक्षा आम्ही ठेवूया ठेवतो, ही निश्चित ठेवू शकतो.
हं, हं. हं. हं, हं, हं.
परंतु तुम्ही दळभद्री विचाराने, तुम्ही स्वार्थासाठी अशा पद्धतीने जर तुम्ही छत्रपतींचा उपयोग तुम्ही करणार असाल, त्यांच्या नावाचा उपयोग करणार असाल, तर तुमच्या तुमच्यावरती लाज येते, तुम्हा तुमच्याबाबत लाज वाटते असं म्हणायला हरकत नाही.
हं, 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 हं. बरोबर आहे. अशा वक्तव्यांची लाज वाट वाटायला हवी. प्रत्येक भारतीयालाच वाटायला अ, हवी की अशा पद्धतीचे वक्तव्य कुणीही सहन अ, करायला नको आहे. अ, मला शिवाजीराव अ, एक आवर्जून क- विचारावं वाटतं की ज्यावेळेला राहुल सोलापूरकरांनी ही अशा पद्धतीचं वक्तव्य केलं होतं आणि त्यानंतरही प्रचंड गदारोळ झाला होता, त्यांच्या विरोधात निषेध आंदोलन सगळ्या गोष्टी झाल्या होत्या आणि त्यानंतर एक मागणी मात्र एक दोन तीन अ, मंडळींनी, विचारवंतांनी पुढे लावून धरली होती की अशा पद्धतीचं वक्तव्य म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज असू देत किंवा छत्रपती संभाजी महाराज असू देत किंवा ऐतिहासिक कुठलेही महामानव असू देत, महापुरुष असू देत, त्यांच्याविषयीची वक्तव्य केल्यानंतर अ, कडक शिक्षा करणारा असा काहीतरी कायदा अ, पुढे यायला हवा. कारण आ- तशा पद्धतीचं अर्थात कायद्याला न घाबरणारी काही जमात आपल्याकडे आहे, काही मंडळी अशा पद्धतीची अ, निघतीलही, कायद्यालाही न जुमानणारी, परंतु तरी देखील कायद्याचा एक धाक असतो. तशा पद्धतीचं एक स्वतंत्रपणे काही अ, तरतूद व्हायला हवी का, आणि झाली तर नेमकं कशा पद्धतीने व्हायला हवी, तुमचं काय मत आहे?
वास्तविक ज्यावेळी तुम्ही छत्रपती दोन्ही छत्रपतींची नावं घेता, त्यांचं स्वराज्यातलं त्यांचं शासन करण्याची जी पद्धत होती, जी शिस्त लावण्याची जी पद्धत होती, जी आपल्या स्वकीयांना पण आणि परकीयांना पण, किंबहुना परस्त्रीकडे पाहण्याचा त्यांचा जो दृष्टिकोन होता, किंबहुना मध्ये महिलांच्या प्रती जो बिहेव, त्यांचं जी वागणूक होती, त्याच्यावरती जी शिक्षा होती, राजद्रोहाची रा वगैरे ज्या ज्या शिक्षा होत्या, त्या शिक्षांची अलीकडच्या याच्यामध्ये काहीतरी सांगड घालून कठोर शिक्षा हे त्यात तुम्ही कायद्यात दुरुस्ती करा ना, नक्कीच करायला व्हावे. ह्यांना अडवलंय कुणी, यांनी करायलाच हवी.
हं.
किंबहुना अशा पद्धतीने त्यांनी जर ह्या गोष्टी जर केल्या, जे युगपुरुष आहेत, जे थोर पुरुष आहेत, त्यांच्यावरती जे बेताल वक्तव्य केली जातात, स्वतःच्या पोळ्या राजकीय पोळ्या किंबहुना स्वतःचे स्वार्थ राजकीय पोळ्या बाजून घेऊन स्वतःचे स्वार्थ जे साधले जातात, ह्या गोष्टीला आळा घालण्यासाठी जे सत्तेत आहेत जे सत्तेत आहेत त्यांनी काय करायला पाहिजे, कडक कायदे केलेच पाहिजे. नुसते कायदे करून भागणार नाही, तर त्याची अंमलबजावणी सुद्धा केली पाहिजे. आपल्याकडे काय आहे, कायदे आहेत, भरपूर कायदे आहेत, त्याला पळवाटा पण आहे.
हं, हं.
आणि आपल्याकडे अपयश काय येतं एकंदरीत ह्या सगळ्या प्रक्रियेला, तर त्याची अंमलबजावणी होत नाहीये. नुसते कायदे करून भागणार नाही, तर कायदे करून त्याच्याबरोबर अंमलबजावणीचा घाट जर तुम्ही जर घातला तर अशा वाचाळवीरांना वाचाळवीरांना आळा बसेल.
हं.
वास्तविक आपण जो उल्लेख केला पुरोहितांचा, तो, तो खासदार जो आहे पुरोहित, सोलापूरकर, कोरटकर, वास्तविक एक प्रातिनिधिक स्वरूपात यांना शिक्षे जे काय असेल अतिशय तातडीच्या याच्यामध्ये फास्ट ट्रॅक वरती काही गोष्टी घेऊन यांना शासन करा.
हं, हं.
हे प्रति हे शासन जे आहे हे प्रातिनिधिक असेल, बाकीच्यांना आळा बसेल.
हं, हं.
हे तुमच्या पक्षाचे आहेत की अन्य कुठल्या पक्षाचे आहेत याचा मुलाहिजा न ठेवता, याचा विचार न करता तुम्ही तातडीने ही अंमलबजावणी करा.
खरंय.
वास्तविक दुर्दैवाचा एक भाग अजून इथे आपल्याला सांगावासा वाटतो की आपले जे गृहमंत्री आहेत महाराष्ट्र सरकार राज्याचे आणि जे मुख्यमंत्री आहेत देवेंद्र फडणवीस, यांनी कोरटकरांबद्दल काय वक्तव्य केलं हो?
हं, हं.
त्यांनी वक्तव्य काय केलं? त्यांनी सांगितलं कोरटकर चिल्लर आहे. मग कोरटकर जर चिल्लर आहे, एक चिल्लर व्यक्ती तुम्ही पकडू शकत नाही, तर मग तुमच्या खात्याचा फोलपणा समोर येतो ना. देवेंद्र फडणवीस या व्यासपीठावरून आपण असं सांगू शकतो की ह्या गोष्टी तुम्ही सांभाळा ना.
हं, हं.
म्हणजे तुमच्याकडनं अपेक्षा असताना तुमचं हे अपयश ढळढळीतपणे समोर येत असताना म्हणजे हे चुकीच्या गोष्टी आहेत.
हं.
मग कारभार चुकीच्या दिशेने चाललाय का?
खरंय.
तुम्ही महाराष्ट्राचे प्रश्न, देशाचे प्रश्न वेगळे आहेत. तुम्ही आज विधानसभेत, संसदेत कुठले प्रश्न चघळताय, कुठल्या अनुषंगाने चर्चा होती?
हं, हं.
अरे खरंच हे लाज आणणाऱ्या गोष्टी आहेत. तुम्ही कायद्याच्या अनुषंगाने काही गोष्टी करा, कायद्यावरती बोला, कायदा दुरुस्ती करा.
हं, हं.
आज शेतकऱ्यांच्या बाबतीत हा प्रश्न आपला आज नाहीये इथे, परंतु एकंदरीतच जे राजकारण चाललंय, जे कारभार, राज्य कारभार चाललाय, हा दुर्दैवीपणे चाललेला आहे. याच्यामध्ये परत आपण मुद्द्यावरती येऊया की जो कायदा आहे तो कायदा अतिशय कडक पद्धतीने करून, कायद्यात दुरुस्ती करून, किंबहुना त्याच्यामध्ये स्वराज्यातले जे कायदे होते त्याची आणि अलीकडच्या कायद्यांची सरमिसळ काहीतरी सांगड घालून त्याच्यामध्ये दुरुस्ती करून अंमलबजावणीसाठी आहे ना कठोर उपाययोजना करून यांना आळा घालावा अशी सर्वसामान्यांची अपेक्षा आहे. ही फक्त आपली अपेक्षा आहे, पत्रकारांचीच अपेक्षा आहे असं नाही, राजकीय विश्लेषक किंवा इतर जे विचारवंत आहेत त्यांचीच अपेक्षा आहे असं नाही, ही सर्वसामान्यांची अपेक्षा आहे.
हं, हं. हं, हं.
ज्यांना कुठेही आवाज नाही, ज्यांचा आवाज कुठेही नाहीये, समाजमनाचा आवाज ही ठराविक माध्यमं जी आहेत तर तो जर आवाज आहे, याच व्यासपीठावरून हा आवाज पुढे गेला पाहिजे, मोठा झाला पाहिजे.
हं.
समाजमनातून जो आवाज येतो त्याला त्याला कुठे व्यासपीठ नाही ना. त्याच्यामुळं आपल्याला इथे असं ठामपणे म्हणावंसं वाटतं, कायद्यात दुरुस्ती हवी, स्वराज्याचे कायदे आणि आत्ताचे कायदे याच्यात सांगड व्यवस्थित घालून अंमलबजावणीसाठी ती कठोरपणे अंमलबजावणीसाठी प्रयत्न करायला हवा.
हं, हं.
असं हे आपलंच मत नाही, हे समाज मनातून सुद्धा हा कानोसा घेता लक्षात येतं.
खरंय, खरंय. अगदी बरोबर आहे की या अ, स्वराज्यामध्ये जे कायदे होते आणि सध्याचे जे कायदे आहेत त्यांची सांगड घातली पाहिजे आणि अशा पद्धतीच्या बेताल वक्तव्यांना किंवा अशा पद्धतीचे जे गुन्हे आहेत त्यांना कठोरात कठोर शासन करणारी एक मापदंड, एक नवी प्रणाली, कायद्यात दुरुस्ती म्हणा किंवा वेगळ्या पद्धतीने ती समोर यायला पाहिजे. त्याशिवाय अशा बेताल वक्तव्यांना किंवा असे गुन्हे करणाऱ्या मंडळींचं फावतच राहील जोपर्यंत या गोष्टी पुढे येणार नाहीत. नाहीतर काय होतंय, कुणीतरी म्हणतं की नाही तो चिल्लर आहे सोडून द्या, तो चिल्लर आहे सोडून द्या, अशा पद्धतीचा वक्तव्यांमुळे आणखी अडचणी काय येतात की पुढच्या पुढच्या वक्तव्य करणाऱ्यांचं ते फावत जातं आणि मग कुणावरती जरब बसवायची, कुणाला लगाम लावायचा, कुणाची व्यसन कुणाला घालायची, असा सगळाच एकूण गोंधळ निर्माण होतो आणि मग सामाजिक स्वास्थ्य बिघडतं, त्यातनं अस्मिता दुखावल्या जातात. मुद्दा अस्मितांचा देखील नाहीये, परंतु आपण कुणाविषयी बोलतो आणि काय बोलतो याचं गांभीर्य त्या पदावरच्या व्यक्तीला निश्चित पाहिजे. त्यामुळे अतिशय रोखठोक, परखड आणि अभ्यासू अशी मांडणी शिवाजीराव आपण केलीत. मुळातच मला शेवटी शेवटी जाताना मलाही प्र प्रकर्षानं असं एक मत मांडावं वाटतं की समजा हे अशा पद्धतीची वक्तव्य एखाद्या घटनात्मक पदावर असणाऱ्या व्यक्तीने केलं तर त्याचं तत्काळ ते घटनात्मक पद काढून घेत घेण्यात यावं, असं मला प्रकर्षानं सातत्यानं वाटत आलेलं आहे. म्हणजे खासदारानं जर आता वक्तव्य केलं तर त्याची खासदारकी जायला हवी आणि त्या पक्षातने देखील निर्णय घ्यायला हवा की त्याला पक्षातनं निलंबित करायला हवं. समजा एखाद्या अधिकाऱ्याने ते वक्तव्य केलं तर त्याला नोकरीतनं त्या काढून टाकायला हवं. एखाद्या कलाकाराने तशा पद्धतीनं केलं वक्तव्य तर त्याला आगामी किंवा ते ज्या भूमिका किंवा त्याच्या पुढच्या ज्या आगामी पात्र आहेत त्या सगळ्यावरती काही निर्बंध आणायला हवेत, बहिष्कार टाकायला हवा. अशा पद्धतीने जोपर्यंत सामाजिक आपण दंडक बसवत नाही, जोपर्यंत धाक समाजाचा निर्माण होत नाही, तोपर्यंत अशा पद्धतीची बेताल वक्तव्य सुरूच राहतील असं मलाही प्रकर्षाने वाटतं. शिवाजीराव, अतिशय अभ्यासपूर्ण मांडणी आपण केली. आपण एबीसी न्यूज नेटवर्कच्या दर्शकांशी अतिशय मुद्देसूद आणि आक्रमक आणि परखड शैलीमध्ये सडेतोड वक्तव्य केलं, भूमिका मांडली, त्याबद्दल मी एबीसी न्यूज मराठीतर्फे आपल्याला मनापासून धन्यवाद देतो. आज आपण इथेच थांबूया, भेटूया पुढच्या भागात. धन्यवाद.
धन्यवाद.
ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा एबीसी मराठी न्यूज.